वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख बाळासाहेब उपाख्य प्रकाश आंबेडकर यांची आरक्षण बचाव यात्रा काल रात्री भरगच्च सभेतून संपन्न झाली. या आरक्षण बचाव यात्रेच्या माध्यमातून ओबीसी आरक्षण वाचले पाहिजे, अनुसूचित जाती, अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती दुप्पट करणे, ओबीसी विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळावी, वरील तीनही प्रवर्गाला पदोन्नती आरक्षण मिळावे, किमान 100 आमदार निवडून आणणे, 55 लाख बनावट कुणबी प्रमाणपत्र रद्द करणे या मागणीसंबंधी विश्रामगृह पुसद या ठिकाणी आज सकाळी 10 वाजता झालेल्या पत्रकार परिषदेत बाळासाहेब आंबेडकर यांनी विस्तृत अशी माहिती दिली.
दोन बैठका झालेल्या आहेत आणि तरीही जरांगे पाटील यांच्या मागणी संदर्भात तोडगा निघत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. सामाजिक इश्यू ज्यावेळेस हाताळायचा असतो त्यावेळेस राजकारणामधले फायदे तोटे हे पाहायचे नसतात, तर समाजामधलं सामंजस्य जे आहे, बंधुभाव जो फ्रेटर्निटी ज्याला आपण म्हणतो, बंधुभाव जो म्हणतो, त्याला प्राधान्य देणं हे गरजेचं आहे. पण दुर्दैवाने राजकीय पक्ष या दोन मुद्द्यांकडे सोयीस्कररित्याने दुर्लक्षित करतात आणि राजकीय फायदा कसा होईल याकडेच त्यांचं लक्ष आहे. आणि म्हणून आजपर्यंत मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या पत्रावरती आमच्याशिवाय इतर कोणीच जरांगे पाटील यांची मागणी की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं याच्यावरती भूमिका घेतलेली नाही. समाजव्यवस्थेमध्ये ही कमकुवत लीडरशिप घातक आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. आज परिस्थिती अशी आहे की गावामध्ये दोन तट पडलेले आहेत एक कुणबी मराठा तट असा आहे आणि दुसरा ओबीसीचा तट आहे. आरक्षणासाठी कुणबी हा स्वतःला ओबीसी म्हणतो, पण सत्तेमध्ये जाताना तो मराठा समाजाबरोबर बसतो. त्याचं नातं धनगर, माळी, तेली, सोनार, सुतार याच्याशी तो ठेवत, सामाजिक संबंध ठेवत नाही. आणि त्याच्यामुळे विदर्भातही हे तट पडताना किंवा चर्चा होताना मला त्या ठिकाणी दिसते. कुणबी सोडून उरलेला जो ओबीसी आहे याच्या मनामध्ये साशंकता आहे की विधानसभेमध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावरती अंमलबजावणी थांबवावी असा ठराव आला तर कुणबी आमदार कोणाबरोबर राहणार? तो मराठा आमदारांबरोबर राहणार की तो आरक्षणाबरोबर राहणार, याच्या संदर्भातली चर्चा ही जोरदार सुरुवात झालेली आहे. असं जे समाजामधलं विभाजन आहे हे राजकीय विभाजन असेल तर त्याचं कोणालाही अडचण नाही आणि त्याचा त्रासही नाही. परंतु हे विभाजन हळूहळू सामाजिक स्वरूप घेते, हे धोक्याचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. आणि म्हणून राजकीय पक्षाने नफा तोट्याचा विचार न करता आपली भूमिका त्यांनी स्पष्ट केली पाहिजे की जरांगे पाटील यांच्या मागणीला तुमचा पाठिंबा आहे का किंवा नाही, किंवा तिसरा ऑल्टरनेटिव्ह पर्यायी काय आहे का.
इलेक्शन जवळ आल्यानंतर विकासाचे जे मुद्दे चर्चेला गेले पाहिजे होते ते दुर्दैवाने चर्चेला येत नाहीयेत, कारण का सेंटर स्टेज हे आरक्षणाने घेतलेलं आहे. सत्ताधारी पक्षाला असं वाटत असेल की त्यांची लाडकी भाऊ बहिणीची योजना त्यांना मतदान देईल, पण यूट्यूबवरती विद्यार्थ्यांची जे भाष्य आहे ते आरक्षणाच्या संदर्भातलं आहे. त्याच्यामुळे हा आरक्षणाचा मुद्दा चावडीवरती राहिलेला नाही, तो आता चुलीपर्यंत गेला अशी परिस्थिती आहे. शासनाने या प्रश्नावरती लवकरात लवकर आपला निर्णय द्यावा अशी वंचित बहुजन आघाडी मागणी करते.